वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news. Shindkheda येथील एन डी मराठे माध्यमिक विद्यालयात शिंदखेडा तालुक्याच्या शेहेचाळीसाव्या विज्ञान प्रदर्शनाचा पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांमध्ये कल्पनाशक्ती, सर्जनशीलता व कौशल्य विकास घडवून आणण्यात विज्ञान शिक्षकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन धुळे डायटचे ज्येष्ठ अधिव्याख्याते डॉक्टर जे एस पाटील यांनी केले. पारितोषिक वितरण त्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री साहेबराव मराठे हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गटशिक्षण अधिकारी श्री डी एस सोनवणे, रोटरी क्लबचे सचिव अमरदीप गिरासे, प्राध्यापक गोपाल परमार, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश चौधरी, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष के व्ही बाविस्कर, शिंदखेडा तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष एस ए कदम, सचिव एम डी पाटील, केंद्रप्रमुख कैलास शिंदे, तालुका विज्ञान संघाचे अध्यक्ष सुधाकर माळी, एस एस गोसावी, जे डी भदाणे, विज्ञान संघ सचिव ए टी पाटील, उपाध्यक्ष एन एम पाटील, कार्याध्यक्ष आर ए चित्ते तसेच शाळेचे मुख्याध्यापक अमोल मराठे आदी मान्यवर उपस्थित होते. पारितोषिक वितरणामध्ये प्राथमिक गटात प्रथम आयुष्मान चेतन बच्छाव, rotary English school Dondaicha, plastic road, द्वितीय उर्जाली ज्ञानेश्वर प्लास्टिक रोड, द्वितीय उर्जाली ज्ञानेश्वर पाटील, हस्ती वर्ल्ड स्कूल दोंडाईचा, जलसंवर्धन आणि व्यवस्थापन, तृतीय आयन गुलाम सरवत, जिल्हा परिषद उर्दू शाळा नंबर दोन नरडाणा, Integrated Smart Safety and Security System, तर उत्तेजनार्थ रोशनी अनिल चौधरी, मीराबाई गर्ल्स हायस्कूल शिंदखेडा हिने सेवेज ट्रीटमेंट प्लॅन सादर केले. दिव्यांग प्राथमिक गटात प्रथम दर्शन विजय धनगर, एन डी मराठे हायस्कूल शिंदखेडा याने फायर अलार्म मॉडेल सादर करून पारितोषिक पटकावले. माध्यमिक गटात प्रथम वेदांतिका जयपाल गिरासे, R D M P college Dondaicha, river cleaning बोट, द्वितीय दर्शन जिजाबराव कोळी, गो सो देवकर विद्यालय विरदेल, जीव संरक्षक बोट, तृतीय रोहित हिम्मत आखाडे, माध्यमिक आश्रमशाळा रेवाडी, हरित ऊर्जा, तर उत्तेजनार्थ रीता रोहिदास पावरा, आदिवासी आश्रमशाळा विखरण हिला शाश्वत शेतीसाठी गौरविण्यात आले. याच प्रसंगी पंचायत समिती शिक्षण विभागातर्फे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांचे बक्षीस वितरण तसेच जिल्हा परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन एन एस सोनवणे, सुधाकर माळी यांनी केले, तर आभार प्रदर्शन विज्ञान संघ सचिव अतुल पाटील यांनी मानले. वंदे महाराष्ट्र TV media.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.